नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण गाव शिरसोदे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. आज आपण जाधव सर यांच्या शेतीवर आलेलो आहोत. यांचा कंटोल्याचा प्लॉट आहे. या प्लॉटवर पूर्ण व्हायरस आलेला होता. पूर्ण प्लॉट हा स्ट्रेसमध्ये गेलेला होता. फुल सेटिंग होत नव्हती आणि पूर्ण प्लॉट हा पिवळा वगैरे झालेला होता. तर आपण या प्लॉटवर यलगार आणि जोरदार या प्रोडक्टची फवारणी त्यांना रिकमेंड केली होती आणि त्यांना या फवारणीचे कसे रिझल्ट आले हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. नमस्कार सर, तुम्ही या प्लॉटवर यलगार आणि जोरदारची फवारणी घेतली तर तुम्हाला काय काय रिझल्ट आला त्या फवारणीचा?
नमस्कार. हो. फवारणीचा म्हणजे जो व्हायरस आलेला होता, पानं आखडलेले होते, ते पानं असे ताड झाले, क्लिअर दिसायला लागले आणि फ्लॉवरिंग आणि फळं जे आहेत ते चांगल्या प्रकारे दिसत आहेत आणि जे फुटवे निघत आहेत ते फुटे पण चांगले निघताना दिसून राहिले बघा.
ओके, आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता या प्लॉटवरचा पूर्णपणे व्हायरस वगैरे पूर्ण कंट्रोल झालेला आहे आणि जे फुटवे वगैरे आहे, फुल सेटिंग वगैरे आहे या प्लॉटची चांगली झालेली आहे आणि जे व्हायरस होते या प्लॉटवर ते एकदम पूर्णपणे कंट्रोल झालेले आहे आणि फुल सेटिंग वगैरे ही चांगली दिसत आहे.
हे बघा, ते व्यवस्थित दिसून राहिले.
तुम्हाला सर हे प्रोडक्ट वापरून काय अनुभव आला? तुम्ही काय सांगू इच्छिता बाकीच्या शेतकऱ्यांना?
म्हणजे जास्त रिकाम्या दुसऱ्या फवारण्या औषधांमध्ये पैसे घालण्यापेक्षा या दोनच वस्तू का जर आपण मारल्या, जोरदार आणि यलगार, या वस्तूपासून आपल्याला व्हायरस जर जात असेल तर बाकीच्या गोष्टी घ्यायची गरज नाही आणि रिकामा खर्च करायची काही गरज नाही बुवा. एवढं आपण वापरू शकतो.
ओके, आमच्या शेतकरी बंधूंना तुम्ही प्रोडक्ट दाखवा यलगार आणि जोरदार. या प्रोडक्टची त्यांनी फवारणी केलेली होती आणि ही फवारणी करून त्यांना एकदम अति चांगले रिझल्ट आलेले आहे.
चांगल्या प्रकारे रिझल्ट येतो.
तर तुम्ही तुमच्या प्लॉटवर व्हायरस वगैरे किंवा फुल सेटिंग होत नसेल, फुटे वगैरे येत नसेल किंवा व्हायरसने एकदम पूर्ण प्लॉट हा खराब झालेला असेल तर तुम्ही या प्रोडक्टची फवारणी करू शकता आणि तुमचं पीक, तुमचं जे क्रॉप आहे ते तुम्ही सुधरवू शकता.
त्रस्त.
ठीक आहे, नमस्कार.